लागून चूक झाली. 25 लाख रुपये घेतल्यानंतर त्या माणसानं व्हाईस चेअरमनची शिफारस केली, पण डायरेक्टर सुद्धा आमच्या आम्हीच गोळा केले, पुन्हा डायरेक्टरला सांगितलं नाहीये. हा झाला व्हाईस चेअरमनचा विषय. दुसरा कळस शुक्र धनगर समाजाला द्यायचा आहे. आप्पासाहेब, त्याचा रेट 10 लाख. दामाजीच्या साक्षीने सांगतोय, पैसे रोख घेतले समोरच्या उमेदवारांना. जर मी खोटं बोलल तर गोनेवाडीला जाताना गाडीचा ऍक्सिडेंट होऊन मी मरेल. प्रत्येक गोष्ट मी जबाबदारीने बोलतो. मग मला असा प्रश्न पडला, जर शिफारस करायला एवढं पैसे जात असतील, लतीफभाई, मी आवर्जून सांगेन, दादा गल्ली गल्लीतनं पळून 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 राज्याचं नेतृत्व, 11.5 रुपये आम्ही रोख दिले होते. ते तर तुम्ही समजून घ्या, 11.5 रुपये. दादाने सांगितलं, माझ्या जिंदगीत मी कधी 2 रुपयावर पैसे कुणाला दिले नाहीत, पण याला 11.5 दिले, तरी हा अजून येऊ द्यात म्हणतोय. एवढं करून मी अजित असेल, लतीफ असेल, आम्ही गल्ली गल्ली फिरलो, राज्याचं नेतृत्व गल्लीत पळत फिरलं. वडिलाचा सहानुभूती असताना जो माणूस आउट झाला, तो माणूस कायमचाच आउट करायसाठी आज आपण इथं दादाला निवडून दिले. बंधूंनो, पालकमंत्री जिल्ह्याचे आदरणीय बर्ले मामा होते. मी मुद्दाम सांगेन, जिल्हा नियोजनच्या कमिटीवर आदरणीय बर्ले मामानी चांगल्या लेकरू पडलं म्हणून संधी दिव्या म्हणून त्याला संधी दिली. गडी एकाही मिटिंगला गेला नाही. जिल्ह्याची मिटिंग होती आणि आमदार साहेब विरोधात पैसे हीच बाबा आणायला. आता म्हणलं ते ही भाजपमध्ये पैसे एकच काय आणतील? मला कळलं उमेश पाटला यांची खास दुसती आहे, आखी राष्ट्रवादी यांच्याकडेच. अहो, हसण्यासारखी स्टोरी आहे. बिचारा बर्डे मामानं 5 कोटीची कामं तालुक्यातल्या कार्यकर्त्याला द्या, त्या गावाचा विकास होऊ द्या म्हणून सांगितलं. अजित आप्पा साक्षी तुम्ही, मला जरा वाईटपणा घ्यायचा सवय आहे, पण तुम्ही माझ्या मागे तर या, काय कमी जास्त चालतं, पण मी भेट नाही आहेच. तर दादा आवर्जून सांगेन, तुम्ही आता उमेदवारांना बोलायचं नसतं, आम्हाला अजून 2 मिनिटं वेळ द्या. तुम्ही फक्त हात जोडा लोकांना, लोकांना माहीत झालंय तुम्ही काम करणारा माणूस आहे. या जनतेला मी आवर्जून सांगेन, 5 कोटीच्या 5 कोटी काम आमचा संतोष सुळे नावाचा एक धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे, त्यानं डायरेक्ट विकली. आणि बंधू पुन्हा विकली नवनाथ आबा मार्फत संजू मालकाला.
म्हणजे ज्याच्यासाठी व्हायला राहिलो ती जर वाटणी येत असेल तरी घरचं आहे ना. मग अशा निष्क्रिय माणसाच्या नादाला न लागता ही तरुणाई जर स्वतःच्या पायावर उभा राहायची असेल आणि ताकदवान तालुका करायचा असेल तर आपल्याला समाधान दादाशिवाय पर्याय नाही. मी तुम्हाला पुन्हा एकदा आवर्जून सांगेल, धनगर समाज तर तुमच्या पाठीशी आहे. मुस्लिम समाज रामदास कदमांना एकेरीवर भाषण करताना सुद्धा आमदार साहेब तुम्हाला या तालुक्यातल्या मुस्लिम समाजानं सोडलेलं नाही. त्या आवर्जून सांगेल, समाजाला बरोबर घेऊन जायची ताकद आणि ताकद फक्त तुमच्यात आहे. त्यामुळे ही तरुणाई तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा मी आवर्जून तुम्हाला उल्लेख करेन, ही मतदारसंघ अजित आप्पा शेवटची निवडणूक आहे. चुकून गडबड होणार नाही, पण गडबड जर झाली मंगळवेढ्याला काही मिळणार नाही, त्याचं त्याचं पंढरपूर बघेल. त्यामुळे आपल्या तालुक्याच्या माणसाला निवडून द्या आणि दोन तालुक्याचा असताना निधी सगळा आपण घेण्यासाठी या माणसाला ताकद देऊया. कारण भारतीय जनता पार्टी दूरदृष्टीची पार्टी आहे. तिथं प्रशांत मालकाला आमदार करणार आहेत. एकावर एक आपल्याला आमदार मिळण्यासाठी पंढरपूरला स्पेशल आमदार देण्याचा जनता पार्टी आणि महायुतीने ठरवलेलं आहे आणि आपल्या मंगळवेढ्याला स्पेशल आमदार द्यायचं ठरवल्यामुळे आपण समाधान दादाला कमळाच्या पुढचं बटन दाबून आपला तालुका सुजलाम सुफलाम करण्यासाठी नक्की तुम्ही मतदान द्याल अशी मी अपेक्षा करेन. हाय वेळ बोलू. दादा सांगतो मी, 14 वर्षाच्या वनवासाला राम गेले होते, पण 15 वर्षानंतर ठेंगीलच्या माध्यमातून 15 वर्षाचा वनवास म्हणून अख्खी धनगर मागे लावण्याची शपथ आदरणीय ठेंगील मामानं दादा तुमच्यासाठी घेतलेले. त्यामुळे या धनगर समाजाला कधी तुम्ही विसरू नका आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन जाताना धनगर समाजाला झुकतं माप द्या. महायुतीला मतदान का द्यायचं आहे आणि महाविकास आघाडीला मतदान का द्यायचं नाही मी सांगणार होतो, परंतु वेळ कमी असल्यामुळं मी सर्वांची माफी मागतो. चुकून काय माझा एखादा चुकून शब्द गेला असेल तर तो माझा दोष समजा, आणि जर माझं पटलंच असेल तर कमळाला शेजारच एक ओढून डबल मतदान द्या. आणि दादाला सांगा, रामेश्वर मासाळने एकी समोरच्या मतदानाचा उमेदवाराचा उल्लेख केला होता, म्हणून दादा तुमच्यासाठी एक मतदान दिलं. एवढं जर त्या दादांना कळलं तर मी बोललेलं माझं सार्थक ठरेल, एवढीच मी विनंती करेन आणि थांबेन. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद रामेश्वर दादा, आपण या ठिकाणी व्यक्त झालात आणि जे काही आहे ते सर्व जनतेसमोर त्या ठिकाणी मांडलं. यानंतर डॉक्टर बसवराज बगले त्यांना विनंती, 2 मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी व्यक्त व्हावं आणि त्यानंतर आमदार साहेब सर्वांसमोर व्यक्त होते.
12व्या शतकामध्ये सर्वप्रथम लोकशाहीची बीजे या पृथ्वी तलावर रुजवलेले जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांच्या या कर्मभूमीत आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी बोलताना पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री समाधानदादा यांच्या प्रचारानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि मोठ्या उत्साहाने या ठिकाणी समाधानदादांना पुन्हा एकदा आमदार करण्यासाठी उपस्थित राहिलेले आपण सन्माननीय मतदार बंधू भगिनींनो, बंधूंनो, गेल्या 4-5 दिवसापासून या ठिकाणी मी मंगळवेढा मतदारसंघातील परिस्थितीचा आढावा घेत असताना मी मुख्यतः दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडाऱ्याचा आहे. महात्मा बसवेश्वरांचं स्मारक या ठिकाणी व्हावं यासाठी जेव्हा जेव्हा मी समाधानदादांकडे पाठपुरावा केला तेव्हा तेव्हा त्यांनी पालकमंत्र्यांकडे मला नेऊन, म्हणजे मुद्दा महत्वाचा सांगायचा, या ठिकाणी आमची सगळी राष्ट्रवादीची टीम आहे, लतीफभाई आहेत, जगताप आहेत, आत्ता तुमच्या तालुक्याच्या सगळ्याच विषयाचा भांडाफोड केलेले आमचे रामेश्वर आहेत, सर्वजण आपण साक्षीदार आहात. अख्ख्या देशामध्ये महात्मा बसवेश्वरांचं स्मारक कुठेही नाही, परंतु समाधान दादा आमदार झाल्यापासून मी सतत त्यांना पाठपुरावा केला. परंतु या कर्मभूमीत महात्मा बसवेश्वरांचं स्मारक होण्यात अडथळा ठरलेले भगीरथ भालके त्यांचं मी घेतो, त्यांच्यामुळे हे घोडं अडलं. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र देऊन इथली कमिटी रद्द करायला लावली, त्यामुळे समितीत अडथळे आले. काँग्रेसचं नेतृत्व आजपर्यंत गेल्या 75 वर्षात झोपा काढत असताना अजितदादांच्या नेतृत्वाखाली, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही महात्मा बसवेश्वरांचं स्मारक मोठं राष्ट्रीय स्मारक या ठिकाणी व्हावं हा विचार या ठिकाणी मांडत असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादी पुराव्यासहित मी सांगतो त्यांनी हे घोडं अडवलं. पुन्हा मी परवा दिवशी आदरणीय समाधानदादांना विनंती केली, ते म्हणले होय हा विषय माझ्या लक्षात आहे, मागच्या काही काळामध्ये काही समज गैरसमज आणि अभ्यासपूर्ण काही गोष्टी लोकांनी मला नाही सांगितल्यामुळं हा तुमचा विषय राहिलेला आहे. आगामी काळात निश्चितच आमदार पदावर पुन्हा एकदा समाधानदादा विराजमान होणार आहेत. विराजमान झाल्यावर पहिलं काम या संदर्भातले आपण त्यांच्याकडनं करून घेणार आहोत. याशिवाय फडणवीस साहेबांनी नंदूरच्या सभेत इथं येऊन घोषणा केल्याप्रमाणे अख्ख्या महाराष्ट्रातील लिंगायत समाजाला सरसकट ओबीसीत समाविष्ट करण्याबाबतचा त्यांनी प्रस्ताव या ठिकाणी ठेवला. गुरव आर्थिक विकास महामंडळासोबतच महात्मा बसवेश्वर आर्थिक महामंडळाची निर्मितीची घोषणा याच ठिकाणी केली. नागपूरच्या अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सतत समाधान दादांनी पाठपुरावा केला. म्हणून 50 कोटी रुपयांची तरतूद लिंगायत वाणी समाजासाठी या ठिकाणी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी झालेली आहे. आमच्या लिंगायत समाजातील सर्व सरसकट लिंगायत त्यांना ओबीसी दाखला मिळावा ही एक आमची मागणी आहे. या दोन प्रमुख मागण्यांसाठी आम्ही सतत दादांकडे पाठपुरावा करतोय. त्यांनी सकारात्मक प्रतिसाद आता दिलेला आहे. मागच्या लोकसभा निवडणुका असतील किंवा विधानसभा निवडणुका असतील, त्यामुळे जरी ते थांबलं असलं तरी लंबाई असतील, आमचे जगताप असतील, राष्ट्रवादीचे सगळेच पदाधिकारी, संतोष आमचे आहेत, हे सर्व पाठपुरावा करून त्यांच्याकडनं आणि केवळ आणि केवळ केवळ फडणवीस साहेब, अजितदादा आणि समाधान दादा आणि त्यांचे मुख्यमंत्री चंद्रकांत पाटील साहेब आणि पूर्वीचे विखे साहेब यांनी प्रयत्न केला. 99% त्याचं काम झालेलं आहे. जरा गनिमी कावा पद्धतीनं ते प्रकरण मी हाताळतोय, कारण आमच्या समाजातले काही विघ्न संतोषी लोक त्या थोडा घालायचा प्रयत्न केले आणि मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री ठाकरे साहेब आणि नाना पटोले साहेबांच्या माध्यमातून ते अडवलं, परंतु पुढे रेटण्याचं काम यांनी दिल्यामुळं मी म्हणून या ठिकाणी मुद्दाम आलो. काल रात्री 11:30 वाजता त्यांची माझी चर्चा झाली. तो प्रश्न मी प्राधान्यानं मिटवेन आणि यशस्वी इथं स्मारक माझ्या पुढच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत करून दाखवेल असा शब्द दिल्यामुळं मी या ठिकाणी मुद्दाम आलो. आपल्या सर्वांना या तालुक्यातील पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, सर्व मतदारसंघातील माझ्या समाज बांधवांना कळकळीची विनंती करतो, अशा एका निगर्वी, निष्ठावान, पक्षनिष्ठ, कार्यक्षम आणि सर्वसामान्यांचा विचार करणारा वागणारा माणूस अशा एका आदर्श नेतृत्वाला आपण पुन्हा एकदा एक नंबरचं मशीनवरचं बटन दाबून कमळ या चिन्हाला आपण मतदान करून आदरणीय दादांना पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्यानं विजयी करावं. कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी बिघाडी झालेली आहे. आम्ही तन मन धन अर्पून मनापासून त्यांचं काम करतोय. आता रामेश्वरनी सांगितल्याप्रमाणे लिंगायत आणि धनगर समाज या ठिकाणी निर्णय आहे, मतदान करतील, त्यांना निवडून आणतील अशी हमी या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा मला या ठिकाणी संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय जवान.
धन्यवाद. मंदिरों में हाथ जोड़े जाते हैं, मस्जिदों में हाथ फैलाए जाते हैं. लतीफ भाई ने विनंती है, आप मतदाताओं से हाथ मिलाते जाते हैं आणि सर्वांशी समानतेने वागणारा नेता म्हणजे आपले समाधान दादा, यांच्यासाठी तुम्ही दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे ही विनंती.
उद्याच्या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या जीवाभावाचा सहकारी म्हणून आदरणीय समाधान दादांना प्रचंड मताधिक्यानं निवडून देण्यासाठी उपस्थित असलेल्या बंधूंनो, भगिनींनो आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या, दामाजी पंतांच्या आणि गैबी साहेबांच्या पदस्पर्शानं पावन झालेली मंगळवेढ्याची नगरी आणि त्यांच्याच विचाराचा आणि आदर्शवादाचा वारसा घेऊन या तालुक्याच्या साठी सर्वांगीण विकासासाठी रात्रंदिवस काम करणाऱ्या समाधान खंबीरपणे उभारणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्यांनी आपली इथं मतं व्यक्त केलेली आहेत, मी अधिक बोलणार नाही, परंतु अनेक समाज बांधवांनी आपली भूमिका मांडत असताना या महायुतीच्या काळामध्ये माझ्या सर्वसामान्य मुस्लिम बांधवांच्यासाठी महायुतीने केलेलं काम जर बघितलं तर उद्याच्या 20 तारखेला प्रत्येक मुस्लिम बांधव कमळ असलेल्या चित्राच्या समोरचं बटन दाबून दादांना प्रचंड मताधिक्यानं निवडून दिली आशा बाळगतो. आज मौलाना आझाद महामंडळाच्या माध्यमातून जवळपास 30 कोटीची हमी असताना शासनाने 500 कोटीची हमी केलेली आहे. या महामंडळाला 500 कोटीचं भागभांडवल असताना 1000 कोटीचं भागभांडवल केलेलं आहे. म्हणजे माझ्या तरुणांना 5 लाखापासून ते 20 लाखापर्यंत कर्ज मिळत आहे. आणि माझ्या मदरशामध्ये ज्या माझ्या लहान मुलांना घडवण्याचं काम केलं जातं त्या मदरशामध्ये देखील शिकवणाऱ्या शिक्षकांना पगार सुरू केलेला आहे. अशा अनेक गोष्टी मुस्लिम बांधवांच्या विकासासाठी महायुतीच्या माध्यमातून या सरकारनं केलेल्या आहेत. खरंच जातीच्या आणि धर्माच्या नावावर मताचा जोगाव मागून तरुणांची मनं पेटवण्यापेक्षा सर्वसामान्यांच्या चुली पेटवण्यामध्ये ज्यांना रस आहे ते नेतृत्व म्हणजे समाधान दादा आवताडे. मी या ठिकाणी दादा मला यायला उशीर झाला, इंदापूरच्या सभेमध्ये आम्ही दादांनी केलेलं वक्तव्य तुम्हाला सांगतो की दादा अजितदादांनी सांगितलं की या मुस्लिम समाजाच्या विकासासाठी, दलित बांधवांच्या विकासासाठी आणि समाजात असणाऱ्या कमकुवत घटकांना मजबूत करण्यासाठी महायुतीचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, हे रात्रंदिवस या महाराष्ट्रामध्ये काम करताना आपण पाहिलेले. आज माझ्या दलित बांधवांना सांगितलं जातं की संविधान धोक्यात आहे, हे संविधान बदलणार आहे, परंतु आपण सर्वांनी बघून आपण आदरणीय नरेंद्र मोदी यांचा शपथविधी पाहिला, संविधानाला नतमस्तक होऊन संविधान हातात घेऊन या देशाची प्रधानमंत्रीची शपथविधी त्यांनी पार पडलेला आपण बघितलेला आहे. फक्त खोटा नाटा प्रचार सुरू आहे. दलित आणि बांधवांच्या विषयी खोटा नाटा प्रचार करायचा आणि मतं घ्यायची हा काँग्रेसवाल्यांचा अनेक वर्षांचा धंदा आहे. आणि म्हणून सर्व मुस्लिम बांधव, दलित बांधव हुशार झालेले आहेत. आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे की विकासाच्या मुद्द्यावर उद्याच्या 20 तारखेला समाधान दादांना प्रचंड मतांनी निवडून देण्याची जबाबदारी आमची आहे. जातीच्या आणि माणूस ही एक जात आहे आणि माणुसकी तिचा धर्म समजून समाधान दादा आवताडे यांनी या तालुक्यामध्ये, या भागामध्ये अनेक पद्धतीचं चांगलं काम केलेलं आपण सर्वांना पाहिलेलं आहे. विकासाच्या मुद्द्यावर बोलताना समोर बसलेल्या प्रत्येकाला माहित आहे, आपण प्रत्येक गावामध्ये, वार्डामध्ये राहतो. गेल्या 25 वर्षामध्ये विधानसभेचे आमदार म्हणून अनेकांनी काम केलं, पण आमदार फंडाशिवाय आपल्याला कधी निधी मिळाला नाही. परंतु हजारो कोटीचा निधी समाधानाच्या माध्यमातून या माझ्या गावाच्या, प्रत्येक गावाच्या, तालुक्याच्या विकासासाठी दादांनी निधी आणलेला आहे. त्या निधीला कोणी विसरू शकत नाही. म्हणून उद्याची 20 तारखेची निवडणूक ही तुमच्या आणि माझ्यासाठी अत्यंत अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये आजपासून उद्या संध्याकाळपर्यंत अनेक युवा पसरवण्याचं काम सुरू होईल. पंढरपूर मंगळवेढ्याचे आपले सर्वांचे नेते, आपले किंगमेकर आदरणीय प्रशांत मालक परिचारक हे रात्रंदिवस पंढरपूर आणि मंगळवेढ्याच्या त्यांच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना उद्याच्या 20 तारखेला समाधान दादांना निवडून देण्यासाठी दिवस प्रयत्न करतायत. परंतु काही माणसं 2 दिवसामध्ये चुकीचा संदेश देतील, त्या कुठल्याही खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका आणि उद्याच्या 20 तारखेला समाधान दादांचं कमळ असलेल्या चित्राच्या समोरचं बटन दाबून आपण प्रचंड मताधिक्यानं निवडून देऊया अशी अपेक्षा या निमित्तानं करतो. उद्याच्या 20 तारखेला ज्या मशीनमध्ये आपण मतदानासाठी जाणार आहे त्या मशीनमध्ये 1 नंबरला चिन्ह कुणाचं आहे? 1 नंबरला चिन्ह कुणाचं आहे?
समाधान दादांचं.
आणि कमळाच्या समोरचं बटन दादाला निवडून द्यायचंय. तुम्ही फक्त दादा म्हणा. या तालुक्याच्या विकासाचा नेता कोण?
समाधान दादा.
या तालुक्याच्या सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन जाणारा नेता कोण?
समाधान दादा.
या तालुक्याच्या विकासासाठी धडपडणारा नेता कोण?
समाधान दादा.
या तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये भांडण कमी झालं पाहिजे आणि विकास जास्त झाला पाहिजे, हा हेतू कुणाचा?
समाधान दादांचा.
या दादांना आपण उद्याच्या 20 तारखेला प्रचंड मताधिक्याने निवडून द्यायचं का?
नक्की नक्की, 100%.
नक्की का? समाधान दादा नंबर 1, चित्र कमळ नंबर 1, माणूस नंबर 1, विकास नंबर 1. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून उद्याच्या 20 तारखेला 1 नंबरला असणाऱ्या समाधान दादांच्या कमळाच्या समोरचं बटन दाबून दादांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यायची आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लतीफ भाई देखील एक नंबर बोलले, त्यासाठी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. कारण सगळेच एक नंबर आहे. दादा 2 मिनिट. दादा, विरोधकांना काय करावं काय समजत आहे, कितीतरी शिवलं तर फाटतच चाललंय. हे वादळ नाही, चक्रीवादळ आहे आणि या चक्रीवादळाचं नाव आहे समाधान दादा आवताडे. सगळ्यांचे हात वरती, सगळ्यांचे हात वरती, सगळ्या पाठीमागं. समाधान दादांचा, समाधान दादांचा. दादांना विनंती करतो आपण सर्वांना संबोधित करावं.
आता धन्यवाद, धन्यवाद सगळ्यांचं. वेळ भरपूर झालाय. 12 वाजल्यापासून तुम्ही इकडं चालताय, मी सकाळी 9 वाजल्यापासून आतापर्यंत चालतोय तिथं. म्हणजे तिथं मी प्रचंड उत्साह एवढ्या मोठ्या प्रमाणात पंढरपूर शहरामध्ये आहे आणि इथेही तुम्ही एवढ्या बहुसंख्येने रॅलीत या निमित्ताने काढताय. आज विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचार सभेची सांगता करत असताना या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी, ज्येष्ठ मंडळी आणि उपस्थित माझे सर्व तरुण सहकारी पत्रकार मित्रांनो, मी आता जास्त काय बोलणार नाही, सगळ्या गावागावात तर भाषणं झालेलीच आहेत, परंतु ही निवडणूक आपल्याला का जिंकायची आहे? ही निवडणूक आपल्याला एवढ्या करता जिंकायची आहे की मंगळवेढा तालुक्यामध्ये जी 700 कोटीची उपसा सिंचनच्या 24 गावाची योजना आहे, ही योजना त्या 24 गावातल्या शेतकऱ्यांच्या बांधा बांधापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. ही निवडणूक का जिंकायची आहे? ही निवडणूक पंढरपूर तालुक्यामध्ये MIDCचा पहिला टप्पा तर आपण निर्माण केलेला आहे, पण दुसरा टप्पा निर्माण करून 10,000 कुटुंबांना त्या ठिकाणी काम लावण्यासाठी आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. म्हैसाळ योजनेमध्ये 19 गावांना या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना तिथल्या पाणी मिळत नाही, परंतु 19 गावातील सर्व शेतकऱ्यांना म्हैसाळ योजनेमधून त्या ठिकाणी पाणी मिळालं पाहिजे. आणि ज्या ज्या गावात 19 गावामध्ये तलाव आहे ते तलाव त्या ठिकाणी भरून काढण्यासाठी आज आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. मंगळवेढ्यामध्ये 100 कोटीचं 100 बेडचं हॉस्पिटल निर्माण एक चांगल्या पद्धतीनं करायचं आहे. निंबोलीमध्ये त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय निर्माण करायचं आहे. पंढरपूरमध्ये 200 बेडचं हॉस्पिटल आणि त्या ठिकाणी 1000 बेडचं एक हॉस्पिटल निर्माण करायचं आहे. हे हॉस्पिटल त्या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रात अद्ययावत हॉस्पिटल चांगल्या पद्धतीचं करून लोकांना आरोग्याची सेवा देण्याकरता आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. तांदळी बंधारा, वडापूर बंधारा बांधून त्या ठिकाणी उचेठाणपर्यंतच्या सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जी पाण्याची उन्हाळ्यामध्ये कमतरता होत होती त्या सर्व शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी आज या ठिकाणी आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. या निवडणुकीमध्ये जे वाड्या वस्त्यावरचे रस्ते आहेत, अजून काही अपूर्ण राहिलेले आहेत, ते सर्व रस्ते पूर्ण करण्याकरता आज आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. मान नदीमध्ये 1 TMC पाणी, हे महाबळेश्वर कोयनावरून आलेलं पाणी, टेंभूचं पाणी त्या ठिकाणी मान नदीमध्ये आणण्याकरता आपल्याला निवडणूक जिंकायची आहे. आज आतापर्यंत आज सर्व मान्यवरांची भाषण ऐकली. अजित आप्पा आपण खूप बोलला, मी काही टीका टिप्पणी करणार नाही, परंतु त्या ठिकाणी समोरचे उमेदवार आज आलेले आहेत, टीका टिप्पणी शिवाय काय बोलत नाहीत, विकासाचं बोलत नाहीत. पुढं पुढं मला वाटतंय या ठिकाणी 52 पानातलंच काहीतरी बोलतील अशी अपेक्षा या निमित्तानं कुठेतरी दिसतीये. आणि तिसरे परत उमेदवार आहेत अजून, ते बी रामकृष्ण हरी.
घरी परत अजून इंजिन एक जवळतंय, मधनच रेल्वेचं इंजिन आहे, परंतु फार जुनं झालं इंजिन, आता अडकलंय अडकलंय. पण आता बुलेट ट्रेन चालू झाल्यावर हे इंजिन कुठे ऐकायचं आहे आता? त्या सगळ्या बुलेट ट्रेनची मानकरी तुम्ही सर्वजण आहात आणि मला नक्की खात्री आहे 23 तारखेला गुलाल हा आपलाच असणार आहे. परंतु आजची रात्र आणि उद्याची रात्र दोन रात्री आहेत. आता 12 वाजल्यापासून आता किती वाजले? 4 तास आता या ठिकाणी गेलेले आहेत. आता जवळजवळ किती 36 तास राहतील का निवडणूक? 36 आणि आता 1 तास 2 तास म्हणजे 36 37 तास राहते. आता 36 37 तास या ठिकाणी पायाला भिंगरी लावून आपण या ठिकाणी आज या मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्या विकासासाठी आपल्याला एवढे या ठिकाणी 35 37 तास द्यायचे. बंधूंनो, आजपर्यंत बऱ्याच योजना यांनी निर्माण केल्या, मृगजळाच्या मागं लावलं, गट तट पाडले, परंतु यापुढं पंढरपूर मंगळवेढ्याची जनता त्या ठिकाणी हे खपवून घेणार नाही. आणि आज या ठिकाणी जसं पोट निवडणुकीला त्या ठिकाणी आपण जरी निसटता विजय मिळाला असेल त्याची भरपाई त्या ठिकाणी पांडुरंग परिवार, प्रशांत मालक हे सर्वजण आपल्या बरोबर आहेत, त्याची भरपाई त्या ठिकाणी आजच्या निवडणुकीला आपल्या काढण्याची वेळ आहे. आजपर्यंत बोलत नव्हतो, करत नव्हतो, आताही बोलणार नाही, परंतु या निमित्तानं एवढंच आपल्याला सांगतो की 36 तास हे आज या ठिकाणी आता या ठिकाणी तुम्ही प्रमुखच आहात, तर या निमित्तानं आपण त्या ठिकाणी आता शहरात असेल किंवा ग्रामीणमध्ये आपण गावात जरी गेला तर 36 तास विरोधकांना सुद्धा त्या ठिकाणी सांगायला पाहिजे, अरे बाबा तू भांडतोय कशासाठी, राजकारण करतोय कशासाठी, अरे तुला पाणी पाहिजे, पाणी आलं, आजपर्यंत तुझ्या मागं आम्ही, माझ्या मागं तू आला, परंतु आजपर्यंत आपल्या गावाला मिळालं काय? परंतु आज आपल्या गावातले रस्ते झाले आहेत, आरोग्याचे प्रश्न सुटले आहेत, 1-2 डीपी दिलेले आहेत, त्या ठिकाणी मुख्य रस्ते व्हायला लागलेले आहेत. आज या एवढ्या सगळ्या जर गोष्टी होत असतील तर ठीक आहे बाबा, तू पुढं मी माग, किंवा मी माग तू पुढं, की कुठंतरी तडजोड करून त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये आपलं आपलं गाव आणि आपलं शहर हे मागं पडलं नाही पाहिजे, एवढी भूमिका आजपासून या ठिकाणी आपण घ्यावी. आणि येणाऱ्या 23 तारखेला आपल्याला या ठिकाणी या विजयाची पताका फुलवण्याकरता, या वारकऱ्यांची पताका फुलवण्याकरता आपल्या सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला परवाच्या दिवशी आहे की सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवढी जास्तीत जास्त मतदान, प्रत्येक बूथवर जेवढं मतदान आहे त्यापेक्षा 10 जादा मतदान त्या ठिकाणी कसं जास्त आपल्याला आणता येईल अशा पद्धतीचे शेवटच्या 6 वाजेपर्यंत त्या ठिकाणी 100% सगळ्यांनी प्रयत्न करायचे आणि येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी कमळाच्या पुढे बटन दाबून 23 तारखेला गुलाल उधळायचा आहे आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची देवभूमी आणि संतभूमीची ही पताका या ठिकाणी विधान भवनामध्ये आपण फडकवायची आहे. एवढीच या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. गेले 5 तास आपण सर्वजण या रॅली.